श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दहा नोव्हेंबर रोजी शक्तिशाली गजकेसरी राजयोगाच्या विशेष लाभाने भाग्याचा तारा चमकेल. तीन राशींचा सुवर्णकाळ सुरू होईल. मित्रांनो, दहा नोव्हेंबर रोजी देवांचे गुरु शक्तिशाली राजयोग करतील, ज्यामुळे तीन राशींचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. दहा नोव्हेंबरपासून या राशींचा सुवर्णकाळ सुरू होईल आणि तो एक शक्तिशाली राजयोग बनेल. या राशींचे भाग्य उज्ज्वल असेल. दहा नोव्हेंबरपासून या राशींचे भाग्य आश्चर्यकारक असेल. मित्रांनो, हे भाग्यवान आणि भाग्यवान राशी काय आहेत या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपर्कात राहा आणि तो अजिबात सोडू नका. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु बृहस्पती लवकरच चंद्राच्या सहकार्याने गजकेसरी राजयोगाची निर्मिती करणार आहेत. या राशीच्या लोकांचा याचा मोठा फायदा होऊ शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा सौरमालेतील सर्वात महत्त्वाच्या ग्रहांपैकी एक मानला जातो. गुरु हा भाग्य, संपत्ती, वैभव, ज्ञान, बुद्धी, शिक्षण, धर्म आणि न्यायाचा घटक मानला जातो. अशा परिस्थितीत गुरूंच्या स्थानातील बदलाचा परिणाम बारा राशींच्या जीवनात काही ना काही निश्चितपणे दिसून येतो. त्याचप्रमाणे गुरु बृहस्पती चंद्राच्या सहकार्याने गजकेसरी योगाची निर्मिती करत आहे. यामुळे काही राशींच्या लोकांना भाग्य लाभेल. हा योग काही राशींसाठी खूप शुभ ठरेल, ज्यामुळे त्यांना मोठे धन लाभ आणि मोठे यश मिळेल. आता या राशींवर पैशांचा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, या राशीच्या लोकांच्या जीवनात आनंदाचे आगमन होणार आहे. होय मित्रांनो, हे राशीचिन्हे आता करोडपती आणि श्रीमंत होणार आहेत. या राशींचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. ती एका चांगल्या दिवसाची सुरुवात असेल. मित्रांनो, गजकेसरी योगामुळे विशेष लाभ मिळणार असलेल्या या राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. पण त्याआधी मित्रांनो, खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता जरूर लिहा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. कर्करोगाची रक्कम. कर्क राशीच्या लोकांसाठी येणारा काळ खूप शुभ आणि परिवर्तनशील असणार आहे. तुमचा सुवर्णकाळ दहा नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे.
जेव्हा नशीब तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी पूर्णपणे तयार असेल. यावेळी तुमच्या राशीमध्ये गुरु आणि चंद्र एकत्र आहेत. हा अतिशय शुभ योग आहे, ज्याद्वारे गजकेसरी योग आणि हंस राजयोग या दोन्हींची निर्मिती केली जात आहे. जेव्हा हे एकत्र तयार होतात तेव्हा व्यक्तीच्या जीवनात प्रगती, आदर आणि समृद्धीचा काळ सुरू होतो. कर्क राशीच्या लोकांना या योगाच्या प्रभावामुळे उच्च स्थान आणि प्रतिष्ठा मिळू शकते. समाजात तुमचा मान आणि सन्मान वाढेल. जे लोक आपल्या कारकिर्दीत बराच काळ मेहनत घेत होते त्यांना आता त्याचे सकारात्मक परिणाम मिळतील. नोकरीतील पदोन्नती म्हणजे आदर किंवा नवीन पद मिळवणे. एक विश्वासार्ह आणि सक्षम व्यक्ती म्हणून तुमची प्रतिमा तयार होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील आणि तुमच्या जबाबदाऱ्या देखील वाढू शकतात, परंतु या जबाबदाऱ्यांसह मोठे यश आणि अपार आनंद मिळेल. गजकेसरी आणि हंस राजयोग या दोन्हींचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर दिसून येईल. उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील. व्यावसायिकांना पैसे कमवण्याच्या नवीन संधी मिळतील. अचानक पैशांची उधळणही होत आहे. कोणतेही रखडलेले पैसे मिळू शकतात किंवा कोणतीही जुनी गुंतवणूक आता लाभ देऊ शकते. ही वेळ तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत आणि स्थिर ठेवेल. तुम्ही जो निर्णय घ्याल त्यात तुम्हाला यश मिळेल. खरं तर तो तुमच्या आयुष्यातील सर्वात समाधानकारक काळ असतो. कौटुंबिक दृष्टिकोनातूनही हा काळ खूप शुभ असेल. घरात आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. कोणतेही शुभ कार्य घरीच करता येईल, जे खूप आनंद घेऊन येईल. मनात शांतता आणि स्थैर्य राहील. जे लोक काही मानसिक तणाव किंवा कौटुंबिक समस्येतून जात होते त्यांच्यासाठी आता दिलासा आणि सांत्वनाचा काळ असणार आहे. गजकेसरी आणि हंसयोगाचा हा संगम तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. आता तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक आत्मविश्वास आणि ऊर्जावान वाटेल. बऱ्याच काळापासून अपूर्ण राहिलेल्या इच्छा आता पूर्ण होऊ शकतात. नशीब तुमच्या बरोबर असेल आणि चांगले दिवस खरोखर सुरू होतील. तुमच्या जीवनात नवीन प्रकाश, नवीन यश आणि नवीन दिशा असेल. एकंदरीत कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंद, प्रगती आणि समृद्धीने भरलेला असेल.
दोन राशी. मेष राशीला आता तुमच्या आयुष्यात तो क्षण मिळणार आहे ज्याची तुम्ही बऱ्याच काळापासून वाट पाहत होता. दहा नोव्हेंबरपासून तुमच्यासाठी सुवर्णकाळ सुरू होत आहे, जेव्हा नशिबाचा तारा सर्वात जास्त चमकेल. यावेळी तुमच्या राशीच्या चौथ्या घरात गुरु आणि चंद्र युती करत आहे. हा अद्भुत संगम गजकेशरी योगाची निर्मिती करत आहे, जो व्यक्तीला प्रसिद्धी, आदर, संपत्ती आणि यश मिळवून देतो. यासोबतच हंस राजयोगही बनला जात आहे. दोन्ही शुभयोगांचे एकत्र येणे हे एक अतिशय शक्तिशाली लक्षण आहे. हा तुमच्या जीवनात मोठ्या बदलाचा काळ आहे. यशाचे नवे मार्ग खुले होतील. या योगाच्या परिणामाने नशीब तुम्हाला पूर्ण पाठिंबा देईल. बऱ्याच काळापासून रखडलेली कामे आता पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे अपेक्षित फळ मिळेल. जीवनात नव्या संधी मिळतील, मग ती नोकरी असो, व्यवसाय असो किंवा वैयक्तिक ध्येय. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ पदोन्नती आणि सन्मान आणणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील आणि तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्ही तुमच्या क्षेत्रात नेतृत्वाची भूमिका बजावू शकता. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभ ठरणार आहे. गुरु वाढत जाईल. तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. अशक्य वाटणारी कामे आता शक्य होतील. नशीब आता पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. तुम्हाला फक्त मेहनत करत राहायचे आहे. हा काळ तुमच्यासाठी अपार आनंद, भरपूर संपत्ती, जीवनात स्थिरता आणि आनंद भविष्य घेऊन येईल. त्यामुळे तयार राहा, कारण दहा नोव्हेंबरपासून सर्व बाजूंनी आनंदाचा वर्षाव होईल आणि तुमच्या जीवनात नवीन प्रकाश चमकेल. तीन राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी आता तुमच्या आयुष्यातील एक सुवर्णकाळ असणार आहे. तुमचा सुवर्णकाळ दहा नोव्हेंबरपासून सुरू होत आहे, जेव्हा नशीब स्वतःच तुम्हाला पाठिंबा देण्यास तयार आहे. यावेळी तुमच्या राशीच्या नवव्या घरात गजकेशरी योगाची निर्मिती सुरू होत आहे. गुरु आणि चंद्राचे हे संयोजन तुमच्यासाठी एक शुभ चिन्ह आहे, जे जीवनात मोठे बदल आणि नवीन उंची आणेल. सूर्याच्या किरणांमधून कमळ फुलत असताना आता वृश्चिकेचे भवितव्य बहरणार आहे. तुमच्या जीवनात नवीन ऊर्जेचा प्रवाह येईल आणि प्रत्येक अडकलेली कामे जलद गतीने पूर्ण होतील.
नशिबाचे दरवाजे उघडून तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर यश आणि पाठिंबा मिळेल. तुम्ही जे काही काम कराल त्यात नशीब तुम्हाला साथ देईल. जुन्या अडचणी आणि अडथळे आता दूर होतील आणि नवीन संधी तुमची वाट पाहत आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप शुभ यशस्वी ठरणार आहे. तुमचे नेतृत्व क्षमता आणि निर्णय घेण्याची क्षमता प्रचंड वाढेल. कामाप्रती तुमचे समर्पण आणि कठोर परिश्रम तुम्हाला शिखरावर नेऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती, नवीन जबाबदारी किंवा सन्मान मिळू शकतो. हा काळ व्यावसायिकांसाठी प्रगती आणि नफ्याने भरलेला असेल. नवीन प्रकल्प, नवीन सौदे आणि नवीन संधी तुमच्या यशात अनेक पटींनी वाढ करतील. हा तुमच्या कारकिर्दीतील एक निर्णायक टप्पा असू शकतो. गजकेसरी योगाचा परिणाम तुमच्या आर्थिक जीवनावरही खोलवर दिसून येईल. या काळात मोठ्या प्रमाणात धनलाभ होण्याची चिन्हे आहेत. अडकलेला पैसा मिळू शकतो किंवा कोणतीही जुनी गुंतवणूक आता लाभ देण्यास सुरुवात करेल. व्यवसाय चांगला होईल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडेल. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. एकंदरीत आर्थिकदृष्ट्या तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि अधिक स्थिर व्हाल. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंदाने भरलेला असेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन उत्तम राहील. पती पत्नीमध्ये परस्पर सामंजस्य आणि प्रेम वाढेल आणि कुटुंबात शांतता आणि शांतीचे वातावरण राहील. घरात शुभकार्य होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत आनंदाचे क्षण घालवाल आणि प्रत्येक आणि अफाट आनंदाचा अनुभव घ्याल. योग तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल, विचारांमध्ये स्पष्टता येईल आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. आतापर्यंत अपूर्ण राहिलेली उद्दिष्टे पूर्ण होऊ शकतात. ही तुमच्यासाठी चांगल्या दिवसाची सुरुवात आहे, जिथे तुम्हाला प्रत्येक पावलावर यश, आदर आणि आनंद मिळेल. तुमच्या जीवनाची दिशा आता नव्या प्रकाशाकडे जाईल. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आता शक्य आहेत. एकंदरीत ही वेळ वृषभ राशीच्या लोकांसाठी सुवर्ण काळापेक्षा कमी नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.